नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मराठी लेखन संग्रहात आजची नवीन कविता रुसवा प्रेमातला. हसत होत्या चांदण्या चांदण्या रात्री मला, हसत होत्या चांदण्या चांदण्या रात्री मला, प्रेम करतो का तुझ्यावर चंद्र तुझा ग वेगळा, प्रेम करतो का तुझ्यावर चंद्र तुझा ग वेगळा. चांदण्यांना सांगते समजावूनी ग मी पुन्हा, चांदण्यांना सांगते समजावूनी ग मी पुन्हा, प्रेम त्याचे शब्द नाही सोबती ग तो जुना, प्रेम त्याचे शब्द नाही सोबती ग तो जुना. दाखवून जे दिसून जाते प्रेम नाही ते खरे, दाखवून जे दिसून जाते प्रेम नाही ते खरे, वासना ती दोन मनांची अटून जाती हे झरे, वासना ती दोन मनांची अटून जाती हे झरे. डोळ्यात पाहून वाचते त्याच्या मनाचे भाव मी, डोळ्यात पाहून वाचते त्याच्या मनाचे भाव मी, दुःख माझ्या भावनांतले सहज कळते त्यासही, दुःख माझ्या भावनांतले सहज कळते त्यासही. चांदण्यांनी प्रश्न केला हसून पुन्हा वेगळा, चांदण्यांनी प्रश्न केला हसून पुन्हा वेगळा, डाग तुझ्याही चंद्रावरती दिसतो आहे साऱ्यांना, डाग तुझ्याही चंद्रावरती दिसतो आहे साऱ्यांना. शुभ्र आहे चंद्र माझा रंग त्याला लागलेला, शुभ्र आहे चंद्र माझा रंग त्याला लागलेला, जगाचे ऐकून मी घाव त्यावर घातलेला, जगाचे ऐकून मी घाव त्यावर घातलेला. दुःख माझ्या प्रियकराला फार झाले आज रे, दुःख माझ्या प्रियकराला फार झाले आज रे, अविश्वासाचे खापरे मीच त्यावर फोडले, अविश्वासाचे खापरे मीच त्यावर फोडले. चांदण्यांनी प्रश्न केला अजूनही मला एकदा, चांदण्यांनी प्रश्न केला अजूनही मला एकदा, काळोखाच्या रात्री का ग सोडून जातो हा तुला, काळोखाच्या रात्री का ग सोडून जातो हा तुला.
नकळत कळला आज मलाही त्या चांदण्यांचा डाव. नकळत कळला आज मलाही त्या चांदण्यांचा डाव. दोघांच्या प्रेमावरती त्या घालत होत्या घाव. दोघांच्या प्रेमावरती त्या घालत होत्या घाव. चांदण्यांना कठोर बोलून मीच तेथून काढले. चांदण्यांना कठोर बोलून मीच तेथून काढले. उरली तुझी चांदणी फक्त हिला मिठीत घाल रे. उरली तुझी चांदणी फक्त हिला मिठीत घाल रे. अशाच नवीन नवीन कवितांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कविता आवडली असेल तर कमेंट नक्की करा.